सर्वांना जय शिवराय मित्रांनो, मी प्रदीप पाटील नवीन कविता सादर करत आहे मित्रांनो, तुझ्या आठवणीत राहावे. तर मित्रांनो, ही कविता खूप सुंदर आहे आणि ही कविता आईवरती आहे. तर तुम्हाला कशा प्रकारे आवडते सांगायला विसरू नका फक्त. तुझ्या सावलीत राहावे, तुझ्या सावलीत राहावे, इच्छा अपूर्णच राहिली, इच्छा अपूर्णच राहिली. का ग एवढ्या लवकर, का ग एवढ्या लवकर तू पोरका करून गेली, तू पोरका करून गेली. तुझ्या पदराचा तो स्पर्श, तुझ्या पदराचा तो स्पर्श अजूनही मी जाणवतो, अजूनही मी जाणवतो. नाही तू सोबतीला आई, नाही तू सोबतीला आई, तुझी साथ अनुभवतो, तुझी साथ अनुभवतो. मायेचा पदर सुटला, मायेचा पदर सुटला जरी माझ्या डोक्यावरून, जरी माझ्या डोक्यावरून. जगलो आई तुझ्या जुन्या, जगलो आई तुझ्या जुन्या आठवणी गोळा करून, आठवणी गोळा करून. तुझी कमी पूर्ण कराया, तुझी कमी पूर्ण कराया, मदतीला आई तुझीच, मदतीला आई तुझीच. दिला एवढा प्रेम मला, दिला एवढा प्रेम मला, की जाणवली ना कमीच, की जाणवली ना कमीच. आई नसेल त्याला खरी, आई नसेल त्याला खरी, लाभो अशी एक माऊली, लाभो अशी एक माऊली. वाटेल पावलो पावली, वाटेल पावलो पावली, आईचीच जणू सावली, आईचीच जणू ही सावली. तर मित्रांनो, कविता कशी वाटली सांगायला विसरू नका फक्त.